ॐ गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन
आज आपण जाऊ वरुड, काचुर्णा आणि सावळापूर येथे.
नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः.
आता आपण आलो आहे वरुडला वीर खरे काकांकडे. महाराजांनी आपले पटशिष्य श्री दत्तात्रय केदार स्वामी यांना या पादुका दिल्या आहेत, ज्या काचुर्ण्याच्या मंदिरात होत्या. पण मग नंतर हे सगळे लोक वरुडला शिफ्ट झाल्यावर या पादुका आता वरुडला वीरखरे महाराजांच्या घरी आहे. श्री वासुदेव काकांसोबत त्यांची पोरगी कल्पनाताई आणि जावई उमेशरावसुद्धा जे भक्त पादुकांच्या दर्शनाला येतात त्यांचं अगदी अगत्याने स्वागत करतात.
गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन
काचुर्ण्याचं मंदिर, हे मंदिर महाराज असतानाच बांधलं गेलं होतं. जवळपास 1907मध्ये या मंदिराचं बांधकाम झालं होतं. श्री दत्तात्रय केदार स्वामी नी या मंदिराची नीव ठेवली होती आणि महाराज या मंदिरात स्थापनेच्या दिवशी प्रकट झाले होते. असं म्हटलं जाते की महाराज 1902 आणि 1907 या दोन वेळेला आले नव्हते, प्रकट झाले होते. म्हणून इथले लोक या मंदिराला प्रकट स्थान मंदिरच म्हणतात. काचुर्ण्याचं मंदिर हे छोटंसं पण मस्त सुंदर मंदिर आहे. वरती राम लक्ष्मण सीतेची मूर्ती, श्री दत्तात्रय केदार स्वामी यांची मूर्ती, खालती महाराजांची मूर्ती, मागे दत्ताची मूर्ती.
श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः.
दत्तात्रय केदार स्वामींची ध्यान लावून बसायची जागा.
नमो नमः. श्री गजानन नमो नमः.
श्री बळीरामजी पाटील विरखरे यांनी श्री दत्तात्रय केदार स्वामी यांना काचुर्णाच्या मंदिराकरता जागा दिली आणि ते केदार स्वामींचे नित्यनियमाने सेवा करत.
गुरु गजानन नमो
हे स्थळ विरखरे महाराजांचं समाधी मंदिर.
नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
स्थळ.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः.
श्री दत्तात्रय केदार स्वामी यांची समाधी
जय गजानन नमो
हे पंडित वसंतराव देशपांडे यांचं घर असल्याचं कळतं. हे सावळापूर गावात आहे. या मंदिरात खालती दत्तात्रय केदार स्वामींची मूर्ती आहे आणि पहिल्या मजल्यावर श्री गजानन महाराजांची मूर्ती आहे.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन गजानन नमो नमः.
म्हैसांग येथील देशमुखांचा वाडा.
श्री गजानन
म्हैसांग हे गाव दर्यापूर अकोला मार्गावर आहे. रावसाहेब देशमुख यांच्या पत्नी गीताबाईने नवरात्र दुर्गा सप्तमीचे पाठ करून त्यांची सांगता महाशतचंडी यज्ञाने करावी आणि या यज्ञासाठी शेगावच्या श्री गजानन महाराजांना आणावे असे ठरले होते. महाराजांचा इथे 3-4 दिवस मुक्काम होता. रावसाहेबांच्या ज्या शेतात हा महाशतचंडी यज्ञ झाला होता ते शेत आजही यज्ञाचे शेत म्हणून ओळखले जाते. पण आज हे शेत डॉक्टर पराळकर यांच्या मालकीचे आहे. हे शेत श्री कचरूजी महाराज यांच्या मंदिरासमोरील आहे.